नमस्कार, nivedita saraf recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्र सुरू झाली आहे, तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ दे, देवी आईचा तुम्हाला आशीर्वाद लाभू दे. नवरात्रीमध्ये सगळ्यांचे उपवास चालू असतात. मी माझ्या चॅनलवरती उपवासाच्या बऱ्याच गोष्टींची recipe दाखवली आहे. या व्हिडिओच्या खाली त्या लिंक्स मी नव्याने पोस्ट करते. तुम्ही जाऊन दाण्याची आमटी, वऱ्याचा भात ही माझी recipe बघा. त्याचबरोबर मी रताळ्याचे आणि केळ्याचे कटलेट्स दाखवले आहेत, उपवासाची बिर्याणी दाखवली आहे, शिंगाड्याच्या पिठाचा शिरा दाखवलाय. अशा उपवासाच्या अनेक गोष्टी मी दाखवल्या, त्या तुम्ही सगळ्या रिफर करा. मी नव्याने लिंक्स टाकते. आज तुम्हाला परत एक उपवासाची recipe मी दाखवणार आहे. उपवासाच्या वेळेला असं काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं ना, एक मस्त चमचमीत recipe मला सुचली आहे, ती म्हणजे उपवासाची शेव batata puri. करेक्ट ऐकलं तुम्ही, उपवासाची शेव batata puri. आता ती कशी करायची या बघूया आपण. आपण पाहूया उपवासाच्या शेव बटाटा पुरीचे इन्ग्रेडियंट्स. आपण दोन चटण्या करणार आहोत. पहिली chutney आपण करणार आहोत खजूर आणि गुळाची. बरेच लोक उपवासाला चिंच खात नाही, त्याच्यामुळे ती आपण घालत नाही आहोत. तर आपण घेतला अर्धा कप खजूर आणि पाव कप गुळ आणि दोन लिंबाचा रस, ही आपण एक chutney करणार आहोत. दुसरी chutney आपण करणार आहोत एक ठेचा, ज्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून शेंगदाणे घेतले, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं जिरं घेतलंय आणि तुपावरती आपण ते परतून घेऊन आपण त्याचा मस्त ठेचा करणार आहोत. आपण पुऱ्या करणार आहोत वरीच्या पिठाच्या आणि शेव करणार आहोत राजगिराच्या पिठाची. आणि मग हे सगळं झालं की मध्ये भरायला आपल्याकडे उकडलेला बटाटा आहे एक, त्याचबरोबर मी एक काकडी किसून घेतलेली आहे. मग आपण ही सगळी शेव batata puri कशी लावू शकतो ह्याचं प्रात्यक्षिक बघूया. सर्वात प्रथम आपण चटण्या करायला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपण करूया खजुराची chutney. त्यासाठी आपण थोडंसं तूप घालूया आणि त्याच्यात ना खजूर घालूया. जवळ असं तो खजूर परतून घ्यायचा आहे. त्याला छान सुवास येतो त्या चटणीला आणि ती मस्त होते chutney. म्हणजे तुम्ही भेळपुरीची पण अदरवाईज chutney कराल ना, खजूर गुळ चिंच शिजवून घेतली तर ती chutney जास्त निघोट होते आणि जास्त छान होते. पण आता मी ह्याच्यासाठी थोडासा तुपावर तो खजूर परततेय. बस अगदी स्लाइटली परतून घेतलाय. आता त्यामध्ये मी घालते गूळ. आता आपण त्यात घालूया पाणी. बस आता ही chutney ना थोडीशी आपण शिजू देऊया.
म्हणजे तो खजूर ना असा मऊ पडतो, कचकचीत राहत नाही आणि वाटायला पण तो सोपा पडतो. वाटून गाळल्यावरती त्याची चवही जास्त छान येते, त्याला थोडासा तुपाचा सुवास येतो आणि त्याचबरोबर अशी ना निगोट आणि मस्त chutney होते. आता आपण हे शिजू देऊया. तोपर्यंत आपण पुरीचं पीठ भिजवायला घेऊया. तो खजूर मऊ होईपर्यंत आपल्याला ते उकळू द्यायचंय, त्यामुळे हे उकळत आहे. साईड बाय साईड आपण पुऱ्याची कणिक भिजवायला घेऊया. आता आपण हे घेतलंय एक कप वरीचं पीठ, त्यामध्ये आपण घालूया थोडंसं चवीपुरतं मीठ. आता उपासाला काय हळद वगैरे काही खातच नाही, त्यामुळे आपण ते घालू शकत नाही आहोत, पण तरी आपण त्याच्यात थोडंसं जिरं घालूया. जर कधी तुम्ही या उपवासाव्यतिरिक्त वरीच्या पुऱ्या करायच्या ठरवल्या तर त्यात नक्की थोडासा असा ओवा घाला आणि थोडीशी कसुरी मेथी घाला, त्या पुऱ्या खूप मस्त होतील बघा. आता आपण हे भिजवायला घेऊया. थोडं थोडं पाणी घालत भिजवायचंय, कारण वरीचं पीठ ना पटकन असं मिळून येतं, त्यामुळे जर भस्कन पाणी गेलं तर ते पातळ होईल पीठ, आणि पुरीसाठी आपल्याला जरा ते फारसं पातळ नाही करायचंय. असं थोडं थोडं पाणी घालत आपण ते भिजवूया. ती जरा पुरी थोडीशी खस्ता होण्यासाठी आपण एक छोटासा चमचा तूप घालूया त्याच्यात. काय म्हणूया आपण तुपाचं मोहन, अगदी एवढासा एक चमचा, जास्त नाही घातलं ना तर ते आणखीनच म्हणजे आपण गव्हाच्या पिठाला जसा मोहनाचा अंदाज घेतो त्याच्यापेक्षा हे वरीचं पीठ असल्यामुळे आपण थोडंसं कमी मोहन घातलंय. आज इकडे शूटिंगला जी ही मुलं माझ्या आली आहेत, म्हणजे आमचा रामेश्वर असेल, किरण असेल, काय तुम्ही सगळेजण वाट बघताय ना कधी हे होऊन तुम्हाला छान उपासाची शेव batata puri खायला मिळते, बरोबर आहे हो की नाही रे? ते कारण असतं ना मेनली निवेदिता सराफ recipe ला यायला. आज माझ्याबरोबर आमची वर्षा पण आहे इकडे, जी नेहमी माझ्याबरोबर अदरवाईज असते सगळ्या जे काही मी सिनेमाच्या शूटिंग्स ना किंवा ह्याला त्याला जाते त्याच्यासाठी मी फोटोग्राफीसाठी असते. आज ती पण इथे. आता ही कणिक आपली मस्त भिजली. ही काही गव्हाच्या पिठासाठी की आपल्याला तिंबायची नाही, कारण काय असतं गव्हाच्या पिठाची कणिक जेव्हा आपल्याला जास्त मळायची असते त्याला पण एक शास्त्रीय कारण आहे, कारण आपण ती खूप मळून मळून ना त्याच्यामधलं जे ग्लुटन असतं त्याचं प्रमाण बाहेर काढतो, जेणेकरून ती त्याला थोडीशी इलॅस्टिसिटी येते. आणि जर तुम्हाला ते थोडीशी फुगवायची असेल तर त्याच्यामध्ये जर तुम्ही काही समजा सोडा घातलात किंवा यीस्ट घातलं त्याचा ब्रेड वगैरे करण्यासाठी, तर ग्लुटनचं प्रमाण बाहेर काढण्यासाठी आपल्याला ते खूप मळावं लागतं. तसं वरीच्या पिठाच्या बाबतीत नाहीये, त्याच्यामुळे आपण आता हे छान झालेलं आहे आपलं. आपण आता हे असंच थोडा वेळ ठेवून देऊया पीठ भिजण्यासाठी. छान आता मस्त कन्सिस्टन्सी झाली त्याची, गोळा छान झाला आपला. तर आपण हा थोडा वेळ ठेवून देऊया आणि बघूया आपल्या खजुराची काय बघा, खजूर असा मस्त बघितलं ना कसा छान तो ऑलरेडी असा हाताने केला तरी चेचण्यासारखा झाला. आता तो खजूर छान शिजलाय. आता हे गार होईपर्यंत आपण दुसऱ्या चटणीचं ठेच्याची तयारी करूया. आता आपल्याला तो मिरच्यांचा ठेचा करायचा आहे, त्यासाठी परत आपण थोडंसं तूप घालूया, कारण आपल्याला सगळ्या रेसिपीज तुपात करायच्या आहेत हे उपवासाचं असल्यामुळे. आता त्या तुपामध्ये हे दोन टेबलस्पून जे शेंगदाणे घेतलेत ते घालूया, कारण आपण शेवबटाटा पुरीसाठी कोथिंबीर, पुदिना आणखीन ह्याची chutney करतो ना हिरव्या मिरच्यांची, तर कोथिंबीर आणि पुदिना उपासाला खात नाही, त्याच्यामुळे आता मी ही अशी chutney करावी असं प्लॅन केलंय. तर आपण हे शेंगदाणे असं चांगले भाजून घेऊया. त्याच्यामध्ये हे शेंगदाणे भाजले जात असतानाच आपण त्याच्यात थोडंसं मीठ घालूया. एरवी हा ठेचा करण्यासाठी याच्यामध्ये मस्त लसूण बिसून आपल्याला घालता आला असता, पण आता आपण ते सगळं काही करणार नाही आहोत. सो ते शेंगदाणे बघा ते होत आले थोडे, जर अजून थोडे होऊन देऊया आपण. मीठ घातल्यावरती त्याचा रंग बदलला. नेहमी असं काही प्रकार तुम्ही परतत असताना त्याच्यावरती थोडंसं मीठ घातलं ना की तो पदार्थ खूप लवकर फ्राय केला जातो आणि त्याचा रंग पण लवकर बदलतो आणि त्याची चवही जास्त चांगली लागते. आता आपण त्याच्यात घालूया थोडंसं जिरं कूट करायला त्याचा, बस. आणि ह्या ज्या आपण चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या, ज्यामुळे त्या ठेच्याला छान चव येईल. हिरव्या मिरचीचा रंग बदलेपर्यंत आपण जरा ते परतूया. हिरवी गार असणारी हिरवी मिरची जेव्हा थोडीशी पोपटी होते, ह्याचा अर्थ आपल्याला पाहिजे तशी ती फ्राय झालेली आहे. झालंय, आपल्या ठेच्याची तयारी झालेली आहे. बस, आता हे थोडंसं गार व्हायला ठेवूया आपण. तोपर्यंत आपण आता आपल्या शेवेसाठी जे शेव करायचे त्याच्यासाठी आपण राजगिऱ्याचं पीठ भिजवून घेऊया. आता आपण हे घेतलंय राजगिऱ्याचं पीठ. काय आहे, वरीचं पीठ आहे ना, त्यांनी पुऱ्या छान कडक होतात आणि राजगिऱ्याचं पीठ थोडंसं चिकट असतं, त्याच्यामुळे पुऱ्या काय होतात, तुम्ही थंड केल्या ना की राजगिऱ्याच्या पुऱ्या जरा मऊ पडतात आणि शेवबटाटा पुरीसाठी पुरी कशी अशी कुरकुरीत पाहिजे, म्हणून आपण वरीच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहोत. पण बेसन बघा कसं चिकट असतं, आपण शेव युजली बेसनाची करतो, ते चिकट असतं ना, त्याच्यामुळे मी राजगिऱ्याचं पीठ शेवेसाठी घेतलंय. आपण हे राजगिऱ्याचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये घालूया थोडं मीठ, एरवी सुद्धा राजगिऱ्याच्या पिठाची शेव खूप छान होते, त्याच्यात थोडासा ओवा आणि थोडंसं हिंग घाला. आता आपण ते नाही घालू शकत आहोत कारण हे उपासाचं आहे म्हणून. थोडंसं मी जिरं घातलंय त्याला आणि अगदी किंचितसं आपण लाल तिखट घालूया. आता मगाच्या सारखंच आणखीन केअरफुली पाणी घालावं लागेल, कारण राजगिऱ्याचं पीठ फार पटकन चिकट होतं, त्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये घालूया पाणी. आणि आपण शेवेचं कसं करतो बघा, शेवेचं पीठ थोडंसं आपण असं पातळ सारखंच ठेवतो, घट्ट नसतं जे आपण बेसन करतो शेवेसाठी, तीच कन्सिस्टन्सी आपल्याला ह्याची पण ठेवायची. साधारण बेसन जसं आपण बेसन किंवा जशी आपण चण्याची डाळ स्पेशली भाजून वाटून घेतो, दळून घेतो शेवेसाठी, तशीच ह्याची कन्सिस्टन्सी. हे बघ, थोडंसं असं ते चिकट आणि असं मऊ झालं पाहिजे. आता सर्वप्रथम आपण शेव पाडायला घेऊया, तोपर्यंत आपल्या दोन्ही चटण्यांच्या गोष्टी गार होत आहेत. त्या साच्याला थोडंसं मी असं पाणी लावून घेतलंय आणि काय असं खरं तर ती नायलॉन शेव असते, तर मी बारीक ह्याच्या पण शेव करून पाहिली, पण ती फारच पटकन जळली राजगिऱ्याचं पीठ असल्यामुळे. म्हणून मी एक आपण शेवेच्या त्या आपल्या सगळ्या ज्या चकत्या असतात ना त्याच्यातला एक हे मोठं वाली घेतली, एक त्याचं जे शेव पाडण्याची जी चकती आहे त्याचं एक होल मोठं वाली घेतलीये. आपण आता छान त्याला पाणी लावून घेतलंय, त्याच्यात आपण हे शेवेचं पीठ घालूया. जसं आपण शेव करताना कसं डाळ भाजून घेतो आणि नंतर ती दळून आणतो, पण शेव शेवेचं पीठ भिजवताना थोडंसं असं ते चिकट आणि असं काय म्हणूया थोडंसं त्याचं असं बघा लिक्विडी असतं, ते कम्प्लिटली ड्राय नसतं बेसन असल्यामुळे. तसंच राजगिऱ्याचं पीठ पण बेसनासारखं चिकट असल्यामुळे ते सुद्धा आपल्याला तशाच प्रमाणात भिजवायचं, नाही तर ते आपला हात वळणार नाही आणि शेव कुरकुरीत होणार. आता आपण शेव पाडायला घेऊया. आपण तूप गरम करत ठेवलंय, तुपामध्ये शेव पाडूया.
आता ही जे आपण ठेचा जो करणार आहोत ना, तो नेहमी तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमधनं पण फिरवून घेऊ शकता, पण हा असा खलबत्त्यात कुटलेला जास्त छान लागतो. तर आपण हा छान ठेचून घेऊया. आता तो ठेचा मस्त झालाय, तो आपण आता वाटीत काढून घेऊया. कोणाला किती तिखटपणा हवा याच्यावरती तुम्ही थोडं मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता हवं असेल तर. झाला आपला मस्त ठेचा. आता ही chutney आपण ना वाटून घेऊया बारीक. खजूर शिजलेला असल्यामुळे ना ते पटकन छान वाटलं जातं. बघूया, यातच आपण थोडा लिंबाचा रस घालूया जो आपण घेतला. मी दोन लिंबांचा म्हटलंय, पण मी आधी पहिल्यांदा त्याच्यात थोडा एवढा घालते आणि त्याचा आंबटपणा किती वाटतोय ते बघितल्यानंतरच आपण त्याच्यात पुढचा घालूया. त्यात मी थोडंसं काला नमक घालते, अगदी किंचितसं ना हे घालते, लाल तिखट घालते, आपल्याला चव येते चटणीला. आणि थोडीशी जिरेची जिऱ्याची पावडर घालते, हे बघा एवढीच बस. परत एकदा फिरवूया. आता मला असं वाटतं ती गाळायला हरकत नाही. आता अशी ही छान आपण गाळून घेऊया. तुम्ही बघितलं असेल की खजूर आपण शिजवून घेतल्यामुळे किती छान अशी निघोट झालाय ऑलरेडी तो खजूर. आपण युजली चिंच, गूळ आणि खजूर अशी एकत्रित chutney करतो ना, त्याचा रंग वेगळा असतो, ती डार्क अशी ब्राऊन अशी दिसते ती. पण आपण आत्ता फक्त उपासाची करत असल्यामुळे खजूर आणि गूळ या दोनच पदार्थ घेतलेत ना, आणि आपण आंबटपणासाठी त्याच्यात लिंबाचा रस घालतो, त्यामुळे ह्या चटणीचा रंग तुम्हाला जरासा वेगळा वाटेल. आता आपण हा छान आपला जो भिजलेला गोळा आहे वरीच्या पिठाचा, मस्त आपण आता त्या पुऱ्या करायला घेऊया. आता छान झाले ते, वाटलं तर थोडासा त्याला तुपाचा हात आपण लावू शकतो. असं थोडंसं हातावरती तूप घेऊन आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करूया, कारण त्या पुऱ्या अशा छोट्या असतात ना. तर हे पहा, साधारणतः एवढे छोटे छोटे असे गोळे करूया त्याचे. हे पहा, हे अशी थोडीशी आपण थापायची, त्याला लाटायची पण गरज वाटत नाही. त्या पुऱ्या साधारणतः छोट्याच असतात ना शेव बटाटा पुरीच्या, बस एवढी साईज परफेक्ट आहे. आणि आता आपण त्याला असं काट्याने टोचूया, जेणेकरून ती पुरी फुगणार नाही. आपल्याला ती चपटी कुरकुरीत पुरी हवी आहे ना. हे पहा, ज्या तुपात मी शेव तळली त्याच तुपात मी पुऱ्या तळते. मस्त कडक झाल्यात पुऱ्या. ह्या पुऱ्या भाजाव्या मात्र अशा खरपूस लागतात. ही बघा कशी अशी मस्त आवाज येईल अशी टणक झाली पुरी. मी मुद्दामून गॅस पण फार मोठा ठेवला नाही, खरं तर मध्यमपेक्षा पण मी तो कमी ठेवलाय. ह्याचं कारण नाहीतर ती पुरी करपेल आणि समजा ती थोडीशी जरी अर्धी कच्ची राहिली किंवा नीट खरपूस भाजली नाही गेली तर ती काढल्यानंतर थोड्या वेळाने मऊ पडून जाईल. शेव बघा किती मस्त कुरकुरीत झाली, ती मला तुम्हाला दाखवायची अशी करून. हे बघा किती सुंदर झाली आहे बघा ही. म्हणजे खरंच कधी जर आता अशोकना बेसनाचा जरा होतो त्रास, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी अशी राजगिऱ्याची शेव करू शकते बघा. आणि एरवी उपास नसताना त्या शेवेमध्ये तुम्ही हिंग घालू शकता, त्याच्यात तुम्ही थोडंसं हळद घालू शकता, थोडा ओवा घालू शकता. हे बघा इतकी कुरकुरीत खुसखुशीत शेव झाली आहे ती राजगिऱ्याच्या पिठाची की वाटणार पण नाही की ही शेव राजगिऱ्याच्या पिठाची आहे. बघा मुद्दामून मी तुम्हाला दाखवते ते. हे बघा एकदम छान खुसखुशीत झाली आहे, जशा आपल्या पुऱ्या पण झाल्या आहेत. आता आपली शेव तयार आहे, आपल्या पुऱ्या तयार आहेत, चटण्या तयार आहेत, आपला खरडा तयार आहे. आता आपण उपवासाची शेव बटाटा पुरी प्लेटिंग करायला घेऊया. ही बघा पुरी पण कशी मस्त आली बघा, आवाज येतोय त्याचा, मला तुम्हाला दाखवायची बघा किती खुसखुशीत झाली बघा, मस्त, जरा सुद्धा मऊ नाहीये ती, अशी मस्त खुसखुशीत झाली. आता ही पुरी कशी प्लेट करायची याला स्काय is the limit. म्हणजे मी आता ह्याच्यात थोडी काकडी घेतली आहे, बटाटा तर आहेच कारण शेवपुरीमध्ये बटाटा असतोच. मी थोडेसे डाळिंबाचे दाणे घेतले, थोडेसे ॲपल घेतलंय. सो तुम्हाला जे काही उपवासाचे पदार्थ असे वाटतील फळांमध्ये ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आत्ता आपण अशा ह्या पुऱ्या ठेवूया. माझ्या काही सगळ्या पुऱ्या सेम साईजच्या नाही झाल्या आहेत, कारण त्या मला अशाच आम्ही थापून घेतल्या आहेत, म्हणून आपण तरी ठेवायला ट्राय करूया. वरीची पुरी आणि राजगिराची शेव उपासाच्या दिवसात मस्त खाऊया शेव batata puri. आता आपण शेवपुरी प्लेटिंग करूया. सर्वात पहिला त्याच्यावरती टाकूया बटाटा. हं? आता त्याच्यावरती आपण टाकूया थोडंसं काकडी. हं? आपण मग त्याच्यावर घालूया हा खरडा, ज्याची मस्त चव येणार आहे, कारण या खरड्याशिवाय त्याला दुसरं तिखटपणा नाही आहे. आता अगेन it's your choice, मी टाकते थोडंसं ॲपल जरा असंच त्याच्यावरती, बारीक कापलेलं ॲपल आहे, हं? बारीक कापलेलं थोडंसं असं डाळिंब घालूया आपण. दिसायला पण छान दिसतं ते, लागायला पण छान लागेल आपल्याला. आता आपण ही chutney स्प्रेड करूया त्याच्यावर, जी आपण केली आहे ती. भरपूर अगदी लिबरली chutney घालूया ती, त्याची चवही खूप छान झाली आहे. आता त्याच्यावरती आपली ही मस्त राजगिऱ्याची शेव आपण स्प्रेड करूया.
कांदा नाही, लसूण नाही, काही नाही, पण काय इंटरेस्टिंग आणि मस्त होणार आहे ही shev puri. तर कोण याची पहिली टेस्ट घेणार आहे सांगा मला. सगळ्यांचे हात वर आहेत. <laughs> पण आपण आता काय नवरात्र आहे ना, स्त्री शक्तीचा जागर केला पाहिजे की नाही, आपण पहिला चान्स देऊया वर्षाला त्याच्यामुळे. <laughs> सो नवरात्र असल्यामुळे सगळ्या मुलांमधनं मी <laughs> वर्षाला चूज केलंय, तर सर्वात पहिली आपण वर्षाला देऊया खायला. कशी लागते सांग मला shev puri.
हम्म. छान आहे.
उपवासाची shev puri, कांदा नाही, लसूण नाही, काही नाही, मैदा नाही, <laughs> अशी उपवासाची बनलेली shev puri आहे. आणि ती कशी लागते ते वर्षाबरोबर मीही बघते. हम्म. हम्म. <laughs> सॉरी, स्वतःच cooking चं कौतुक करू नये. खूप अमेझिंग झाली, खूप म्हणजे खूप छान झाले. कारण मला एनी शेव batata puri, पाणीपुरी आमचं इतकं आवडीचं खाद्य आहे. म्हणून उपवासाच्या दिवसात अशी जर shev puri आपल्याला करायला मिळाली, खायला मिळाली, तर त्याचा आनंद काय असेल तर तुम्ही नुसता इमॅजिन करा. त्यामुळे <clears throat> थोडं खाऊन घेते. <laughs> मला आज आणखीन एक गोष्ट करायची आहे. सगळ्यांची अशी तक्रार आहे की खरंच मी वाचत नाही किंवा, पण तेव्हा काय होतं ना, माझं शूटिंग चालू होतं, अक्षरशः दिवसाचे बारा तास मी कंटिन्युअस काम करायचं. जेव्हा आई आणि बाबा रिटायर होतात, ती माझी सिरियल चालू होती, तेव्हा खरंच मला वेळ मिळायचा नाही. आणि मी सगळ्या मुलांना पण ओरडायचे की सेटवरती फोन नको, तिकडे पण कामासाठी आलोय, त्यामुळे फोन माझा बघितला जायचा नाही. पण आता मात्र मला थोडंसं तुमचे काही वाचून दाखवायचे आहेत. माझ्या गोळवणीच्या recipe ला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलाय. बघूया काय काय म्हणणं आहे लोकांचं. आमच्याकडे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात अशाच प्रकारे एक पदार्थ प्रचलित आहे, विशेष करून जुन्नर भागात. त्यात चण्याची डाळ भिजवून ती भरडून म्हणजे जाड वाटून त्यात मीठ, मिरची, काही मसाले घालून त्याचे नानकटाईसारखे लहान पेढे बनवून त्याला तव्यावर थोड्याशा तेलात फ्राय करतात आणि मग ते झणझणीत कालवणात सोडले जातात. त्याला आमच्याकडे वाफवड्याचे कालवण म्हणतात. अरे वा सर, तुम्ही एक मला छान कल्पना दिली आहे. असंच खूप छान आहे, गोळ्याच्या सांबारसारखी recipe आहे. तुम्ही नेहमी घरी भाजी बनवता तशी भाजीचे प्रकार दाखवा मुलांना डबा देण्यासाठी. अरे वा, ठीक आहे, मग डब्याचे प्रकार आपण एक त्याच्यावरती व्हिडिओ करूया का रामेश्वर?
येस.
डब्याचे प्रकार करूया की डब्यात काय काय देऊ शकतात आणि आपण ते डबाच पॅक करून दाखवूया कशा रीतीने देता येतात. मी नक्की हे पण तुम्हाला करून दाखवेन. बऱ्याच लोकांनी मला इथे काळ्या मसाल्याची recipe दाखवा असं म्हटलंय. मी माझ्या बहिणीकडनं घेईन आणि तुम्हाला नक्की ती recipe मी दाखवेन. त्याचबरोबर मला असं वाटत होतं की कसं लग्न करून ना मुली कदाचित सासूबरोबर राहू शकत नाही, वेगळ्या गावात तुम्ही जाता, तुम्ही दोघं जणच मिळून नवीन संसार सुरू करता, गाईड करायला कोणी नसतं, तर काय, तर म्हणून मी एक ना वर्किंग विमेनसाठी, मग बाहेरचं खाल्लं जातं ते काही करायची गरज नाही, आपण सगळं उत्तम घरी बनवू शकतो. तर मी एक अशी एक सिरीज करायचं म्हणतेय की ज्याच्यामध्ये असा नवीन संसार सुरू केलेल्या मुलींनी किंवा ज्यांना स्वतःचा स्वतःचा स्वयंपाक करायचा आहे त्यांना घरात काय मसाले असले पाहिजेत, शनिवार रविवारमध्ये तुम्ही कुठली वाटणं करून फ्रीजमध्ये ठेवू शकता जेणेकरून तुमची अर्धी तयारी झालेली आहे, मग फक्त फोडणी देऊन चपाती भाजीचा डबा कसा घेऊन जायचा किंवा काही वन पॉट रेसिपीज कशा घेऊन जायच्या डब्यातनं, अशी सिरीज मी करायचं ठरवलंय. त्याला तुम्हाला काय वाटतं मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मी तसा एक तशी सिरीज करायचा नक्की प्रयत्न करीन. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनला हिट करायला विसरू नका. आणि आत्ता उपासाचे दिवस आहेत तर मी आता खालती लिंक्स टाकते ज्या ज्या उपासाच्या रेसिपीज मी आत्तापर्यंत दाखवल्या आहेत, प्लीज त्या रेसिपीजवर जा आणि त्या रेसिपीज बघा, करा. उपासाच्या दिवसांमध्ये सुद्धा चमचमीत मस्त भरपेट खा आणि ही shev puri नक्की करून बघा.